नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, बघूयात राज्यातील हवामान अंदाज. पुढच्या 24 तासात वातावरण कसे राहील, कोणत्या भागात गारपीट सदृश्य पाऊस आहे, कोणत्या भागात हलका ते मध्यम पाऊस आहे बघूयात. तर आज नागपूरमध्ये जे गारपिटीसह पावसाची शक्यता आहे. त्यानंतर बघितलं तर चंद्रपूरमध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे. काही भागात जे आहे गारपिटीसह पाऊस आहे. यानंतर भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ या भागात सुद्धा जे पावसाची स्थिती कायम आहे. अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, बुलढाणा या भागात सुद्धा जे अधूनमधून ढगाळ परिस्थिती पाहायला मिळेल. एकंदरीत जर स्थिती बघितली तर काही जिल्ह्यांमध्ये जे आता दमटपणा वाढणार आहे, म्हणजे गरमीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे आणि बऱ्याच ठिकाणी जे स्थानिक वातावरण निर्माण होऊन जोरदार तुफानी पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. खास करून चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या भागात जे आहे रेड अलर्ट या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. जोरदार पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. राज्याची जर स्थिती बघितली तर जे पुढचे काही दिवस पावसाचे दिवस असणार आहे, याची सुद्धा सर्वांनी नोंद घ्यावी. हा पाऊस खास करून मराठवाडा आणि विदर्भातील काही भागात आहे, याची सुद्धा सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. सर्वांनी व्हिडिओ बघितले याबद्दल धन्यवाद. जय हिंद.